आणि आता दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण पाहूया. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकार पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे. राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये लवकरच ही पुनर्विचार याचिका दाखल करेल. मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुणे पालिकेमध्ये नव्यानं समाविष्ट झालेल्या 34 गावांना वगळण्याचा डाव शिंदे भाजप सरकारचा असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय. गावं समाविष्ट झाल्यामुळे भाजपचा पराभव होईल या भीतीनं ही गावं वगळली असा आरोप शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी केलाय.
पुणे महानगरपालिकेची निवडणूक ही 2017च्या प्रभाग रचनेनुसार होण्याकरता नव्याने जी काय 34 गावं पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेली आहेत ती वगळण्यात यावी, म्हणजे जेणेकरून 2017ची रचना कायम राहील. यासाठी एक नवी खेळी खेळली जाते. याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा ठाम विरोध आहे.
अमरावतीमध्ये बच्चू कडूंनी राणा दाम्पत्यावर अप्रत्यक्ष टीका केली आहे. आधी खिसे कापणारे आणि नंतर किराणा वाटणारे लोक कमी नाहीत. किराणा वाटपावरून बच्चू कडूंनी राणा दाम्पत्यावर अप्रत्यक्ष टीका केली.
आम्ही इथे बसणाऱ्या नेते मंडळानं दानाची प्रवृत्ती ठेवणं महत्वाचे आहे, नाहीतर खिसे कापणारे नंतर किराणा वाटणारे महाठग महाअवलाद काय कमी आहे का? तुम्ही आम्ही एकूण आम्ही पाहतो खिसे कापाचे, गोरगरिबाच्या हातात खिशात हात घालायचं, लोकशाहीचं पतन करायचं, राजकारणाची अशीची तशी धूळथाप करून टाकायची.
भारत जोडो यात्रेवरून नारायण राणेंनी महाविकास आघाडीवर टीका केली आहे. तिघांना एकमेकांच्या आधाराची गरज असून काँग्रेसकडून राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाला साथ देण्यासाठी हाक देण्यात आली असं नारायण राणे यांनी म्हटलंय.
आता त्या तिघांना एकमेकाची गरज आहे ना, एकमेकाच्या आधाराची गरज आहे, त्यामुळे एकटे कोणच <coughs> चालू शकत नाही. त्यामुळे काँग्रेस आता हाक देत आहे.
आमदार नितेश राणेंनी ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्यावर सूचक वक्तव्य केलंय. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर नितेश राणे म्हणाले, अंदर की बात है, राजन साळवी हमारे साथ है.
ये अंदर की बात है, राजन साळवी हमारे साथ है. ये अंदर की बात है, राजन साळवी हमारे साथ है.
पुण्यातील रेल्वे समितीच्या बैठकीमध्ये खासदार आणि अधिकाऱ्यांमध्ये खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी खासदारांनी रेल्वे अधिकारी मनमानी कारभार करतायत असा आरोप केला. यावेळी खासदार रणजितसिंह निंबाळकरांनी रेल्वे विभागीय मंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. शिखर बँक कथित घोटाळा प्रकरणी मी चौकशीला तयार असल्याचं विरोधी पक्षनेते अजित पवारांनी स्पष्ट केलं. शिखर बँकेची चौकशी झाल्यास सहकार्य करणार असं अजित पवार यांनी म्हटलं.
मी संविधान, कायदा, नियम मानणारा एक सहकारी आहे. त्यामध्ये चौकशी करताना मला जे काही प्रश्न विचारतील ते प्रश्नाची उत्तरं देण्याची माझी तयारी आहे आणि चौकशीला पूर्णपणे सहकार्य करण्याचं माझी भूमिका आहे.
विरोधी पक्षनेते अजित पवारांनी नाव न घेता गिरीश महाजन यांच्यावर निशाणा साधलाय. काही जण अर्वाच्य भाषेमध्ये बोलतात, त्यांना बोलण्याचं भानही नाही असा टोला अजित पवार यांनी लगावलाय.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या जामीन अर्जावरील सुनावणी शुक्रवारपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. मुंबई सत्र न्यायालयाच्या विशेष सीबीआय कोर्टात 21 ऑक्टोबर रोजी सीबीआय युक्तिवाद करेल. नागपूरमध्ये रवी भवन परिसरामध्ये लावण्यात आलेले मनसेचे होर्डिंग्ज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढले होते. यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी ते होर्डिंग्ज परत एकदा लावले. दरम्यान होर्डिंग्ज लावणाऱ्या पदाधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यात येणार आहे. एमसीए निवडणुकीबाबत उद्या डिनर डिप्लोमसी होणार आहे. सत्तांतरानंतर पहिल्यांदाच शरद पवार, फडणवीस आणि शिंदे एकाच कार्यक्रमामध्ये दिसतील. गर्जा महाराष्ट्र या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात येणार आहे. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यासंदर्भातली घोषणा केली. मराठवाडा साहित्य संमेलनाचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. माजी आमदार शिवाजी चौथे यांनी ही माहिती दिली. शिवाजी चौथे हे 10 आणि 11 डिसेंबरला होणाऱ्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. उद्धव ठाकरे महाराष्ट्र दौरा करणार आहेत. मी आता बाहेर पडणार आणि महाराष्ट्राचा दौरा सुरू करणार अशी घोषणा बुलढाण्यातील शिवसैनिकांसमोर उद्धव ठाकरे यांनी केली आहे. शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर यांनी आशिष शेलार यांचा बीसीसीआयच्या खजिनदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल अभिनंदन केलंय आणि नव्या वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्यात. पुण्यातील निरा डावा कालव्याच्या कामावरून काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये श्रेयवादाची लढाई रंगताना दिसते. या कालव्याच्या भूमिपूजनासाठी आलेल्या सुप्रिया सुळेंना काँग्रेस आमदार संग्राम थोपटेंच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. थोपटेंनीच कालव्याचा प्रश्न सोडवला असं कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. मागच्या 1.5 महिन्यामध्ये 1 कोटीहून अधिक 75 वर्षावरील वृद्धांनी मोफत एसटी प्रवासाचा लाभ घेतला अशी माहिती राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. ज्येष्ठांचे आशीर्वाद मिळाल्याची भावना यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे नांदेडमध्ये आज 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जिल्ह्यातील वेगवेगळ्या 3 घटनांमध्ये अंगावर वीज कोसळून 5 जणांचा मृत्यू झाला तर 3 जण गंभीर जखमी झाले. रत्नागिरीमध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका भातशेतीला बसला. गुहागर तालुक्यातील भातशेतीला सर्वाधिक फटका बसला असून कापून ठेवण्यात आलेल्या भाताला आता अंकुर फुटायला लागले. अन्नपदार्थांमध्ये भेसळ करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश अन्न आणि औषध प्रशासन मंत्री संजय राठोड यांनी दिले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हे निर्देश देण्यात आले. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार दिवाळीच्या आधी होणार आहे. अर्थमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रशासनाला पगार लवकर करण्याचे आदेश दिले. राज्य सरकारनं दिवाळी सणासाठी शिधापत्रिका धारकांना 100 रुपयांमध्ये किराणा सामान देण्याचा निर्णय घेतलाय आणि या संदर्भात आढावा घेण्यासाठी ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर यांनी वरळीमधील रेशनिंग दुकानांना भेट दिली.